आता एक मोठी बातमी समोर येते. आक्षेपार्ह स्टेटस ठेवून मराठी माणसाचा अपमान करण्यात आला. मनसैनिकांनी दुकानदाराचा माज उतरवलाय. अखेर दुकानदारानं माफी मागितल्याची माहिती आहे. मुंबईच्या विक्रोळी परिसरातला हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यामुळे स्टेटस ठेवून मराठी माणसाचं मन दुखावल्याच्या प्रकरणी आता मराठी माणसाचा अपमान करण्यात आला होता आणि या मनसैनिकांनी आता दुकानदाराचा माज उतरवल्याचं सध्या पाहायला मिळतं. अखेर दुकानदारानं या सगळ्या पार्श्वभूमीवर माफी मागितल्याची माहिती देखील समोर येते. मुंबईच्या विक्रोळी परिसरातला व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यामुळे एकीकडे राज्यात मराठी हिंदी हा वाद उफाळलेला असतानाच यावेळी मनसैनिकांनी पुन्हा एकदा एका दुकानदाराचा माज उतरवल्याचं पाहायला मिळतंय. या दुकानदारानं मराठी माणसाचा अपमान करणारा स्टेटस ठेवला होता आणि मनसैनिकांनी यावर आक्रमक होत या दुकानदाराचा चांगलाच माज उतरवलाय. हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, आक्षेपार्ह स्टेटस ठेवून मराठी माणसाचा अपमान करण्यात आला होता. या मनसैनिकांनी दुकानदाराचा माज उतरवलाय. काय नेमकं प्रकरण?
व्हिडिओ पाहिला तर त्यामध्ये आपण एक मात्र गोष्ट लक्षात घेतली तर राज ठाकरेंनी जे भाषणामध्ये वक्तव्य केलं होतं की कुठलीही अशी कृती करताना त्याचा व्हिडिओ काढू नका, मात्र त्या ज्या दुकानदाराला मारतानाचा व्हिडिओ नाहीये, त्याला समज देतानाचा व्हिडिओ आहे, त्याच्याकडनं जे ते क्षमा मागून घेतलेली आहे आणि ती ॲक्च्युली जर पाहायला गेलं तर ही आक्षेपार्ह स्टेटस आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील मराठी लोकांना जे आहे ते आक्षेपार्ह पद्धतीने लिहिलेलं आहे आणि हा विक्रोळी परिसरातील व्हिडिओ आहे. मुंबईतील दुकानदाराचा जो आहे तो मनसैनिकांनी माज उतरवलाय आणि मराठी माणसाचा जो अपमान करणारा स्टेटस ठेवणाऱ्या दुकानदाराला आहे ते मनसैनिकांकडून माफी मागण्यात आली आहे आणि त्याला त्याच्याकडून जे ती त्याकडून असं विधान करून घेतलंय की यापुढे अशी गोष्ट होणार नाही. पुन्हा एकदा मराठी अमराठी हा वाद समोर आलाय, त्यामुळे मनसेचे कार्यकर्ते असतील किंवा ठाकरे गटाचे कार्यकर्ते असतील ते या गोष्टीवरती जे ते लक्ष ठेवून आहेत, कारण त्यांना तशा पक्षाकडून काही सूचनाच आहेत की मराठीचा जो मुद्दा आहे तो आक्रमकपणे उचलला जाईल, कारण येत्या आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका त्यासाठी जे आहे ते दोन्ही पक्षांकडून जे आहे ती तशी रचना करण्यात आलेली आहे आणि हा पुन्हा एकदा मराठी आणि अमराठीचा वाद समोर आलेला पाहायला मिळतोय विक्रोळी विक्रोळी परिसरात.
निश्चित निश्चित धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.